जरांगेंचं एक गोष्टीचं एक त्यांचं मी स्टेटमेंट वाचलं आणि ते स्टेटमेंट माझ्या मते योग्य आहे. आमचे लोक सत्तेवर होते त्यावेळीसुद्धा आरक्षणाचा निर्णय घेतला होता. देवेंद्र मुख्यमंत्री झाले, 5 वर्ष निघून गेली, आताची 5 वर्ष जायची वेळ आली, त्याच्या संबंधीचा काही निकाल त्यांनी घेतला नाही.
अनेक वर्षांपासून चर्चेत आहे तो आहे मराठा आरक्षणाचा, आणि आत्ताही तो मुद्दा या निवडणुकीच्या अगोदरही पुन्हा चर्चेत आहे. मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरूच आहे. मराठा आरक्षणाबाबत तुमच्याबाबत नेहमी एक हा प्रश्न उपस्थित केला जातो की तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट केलेली नाही आहे, तर तुमची नेमकी भूमिका काय की मराठा आरक्षण मिळायला हवं का आणि ते कसं मिळायला हवं?
नाही, असं की आम्ही आरक्षणाला कधी म्हणजे दिलं पाहिजे ही भूमिका सतत मांडली, पण ही मांडत असताना मराठा समाजातल्या गरिबांच्या संबंधीचं हिताची जपणूक झाली पाहिजे आणि त्यासाठी आरक्षणाची आवश्यकता आहे. आमचे लोक सत्तेवर होते त्यावेळीसुद्धा आरक्षणाचा निर्णय घेतला होता, म्हणजे कोर्टात तो टिकला नाही भाग हा सोडून नाही, पण हेतू काय तो स्पष्ट झालेला होता. आतासुद्धा आरक्षणाच्या संबंधीची भूमिका आहे तीच कायम आहे. आरक्षण मिळायची आवश्यकता आहे, पण हे देत असताना समाजातले इतर लहान घटक यांच्याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल. तुम्ही जरांगेंचा उल्लेख केला, जरांगेंचं एक गोष्टीचं एक त्यांचं मी स्टेटमेंट वाचलं आणि ते स्टेटमेंट माझ्या मते योग्य आहे. त्यांनी स्टेटमेंट कसं केलं की मराठा समाजाला आरक्षण द्याच, पण त्याच्याबरोबर धनगर, लिंगायत, मुस्लिम अशा घटकांचा सुद्धा विचार करायला पाहिजे. म्हणजे ही भूमिका निव्वळ मराठ्यांच्या पुरती नाही तर व्यापक भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि ही गोष्ट एका दृष्टीने चांगली आहे. त्याच्यामध्ये सामाजिक ऐक्य हे निर्माण करण्याच्यासाठी त्याची उपयुक्तता मला वाटते.
ओबीसीमधूनच मराठा आरक्षण मिळावं अशी जी मागणी आहे त्यावर तुमचं काय म्हणणं आहे? ओबीसी
नाही, आता त्याला उत्तर जरांगेंनी दिलं. धनगर कोण आहेत? ते ओबीसीमध्ये येतात. ओबीसीच्या लोकांना त्यातून देण्याच्या संबंधीचं पहिलं पाऊल जरांगेंनी टाकलेलं दिसतंय, त्यामुळे ही सुरुवात आहे. बाकीचे मार्ग या चर्चेतून कसे ना कसे ते काढता येतील. पण हे सगळे करत असताना आता 50%च्या वर आरक्षण जाऊन द्यायचं नाही, हा जो निर्णय आहे तो राष्ट्र पातळीवरच बदलू शकतो.
पण हाच
पार्लमेंटमध्ये या संबंधीची भूमिका सत्ताधारी पक्षानं भाजपने घेतली पाहिजे आणि 50%च्या वर सुद्धा आरक्षण देऊन जर आपण सगळ्या घटकांना न्याय देऊ शकत असेल तर त्याचा विचार हा करण्याची आवश्यकता आहे. आज तो निर्णय केंद्र सरकार कधी घेत आहे याच्याकडे आम्हा सगळ्यांचं लक्ष आहे. की आता जरांगेंनी सांगितलं की निवड मराठा नाही, आणखीन 4 जाती यांचा समावेश त्याच्यामध्ये करणं एका दृष्टीने हे पाऊल पुढे टाकलेलं आहे. त्याच्यामुळे ओबीसी आणि यांच्यातली एक दरी निर्माण होण्याचं चित्र दिसतं आहे. ती दरी कमी होईल, ती झालीच पाहिजे कमी, एकत्र यायलाच पाहिजे. साधारणतः गेल्या अनेक वर्षाचा इतिहास जर बघितला, गावामध्ये खेड्यामध्ये अनेक ठिकाणी मराठा समाजाचं नेतृत्व त्या ठिकाणी त्या गावात असतं.
आणि त्यांची साधारणतः भूमिका इतरांना सगळ्यांना घेऊन जाण्याची असते, तर ती भूमिका राहील कशी याच्यावर समाजकारणात राजकारणात काम करणारे आमच्यासारखे जे लोक आहेत त्या सगळ्यांनी लक्ष घालायची गरज आहे. आणि हे सामंजस्य निर्माण कसं होईल, याच्यातली कटुता कशी राहणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. अनेक लोकांनी बघितलं की आपण शिवाजी महाराजांचा उल्लेख करतो, आपण शाहू राजांचा उल्लेख करतो, या सगळ्यांनी समाजातल्या सगळ्या थराचा विचार नेहमी केलेला होता, अथवा फक्त जातींचा विचार त्याच्यामध्ये केलेला होता. आणि म्हणून हा व्यापक दृष्टिकोन हा जुन्या काळापासून चालत आलेला आहे, तो वारसा कसा जाईल याच्याकडे अधिक लक्ष द्यायची गरज आहे. आणि ती भूमिका मी निवड सरकार म्हणून म्हणत नाही, पण समाजात काम करणाऱ्या प्रत्येक घटकांनी तो विचार करून ही एक वाक्यता निर्माण करण्याची काळजी घेतली पाहिजे.
धनगर समाजाचा उल्लेख आपल्या बोलण्यातून आला तर धनगर आरक्षणाबद्दल आता काय नेमका तोडगा काढायला हवा असं तुम्हाला वाटतं? कारण त्यांची जी मागणी आहे की आम्हाला शेड्यूल ट्राईब म्हणजे आदिवासींमधून आरक्षण मिळायला हवं धनगड धांगड म्हणून, तर तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
माझ्या मते सरकारने याच्यात काही आश्वासने दिली. आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीला माझ्याच गावी येऊन निवडणुकीच्या आधी भाषण केलं आणि कमिटमेंट केली की आम्ही सत्तेवर आल्याच्या नंतर पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही हे आरक्षण यामधून देऊ. आणि त्यामुळे लोकांच्या अपेक्षा वाढल्या, त्यांचं सरकार आलं, देवेंद्र मुख्यमंत्री झाले, 5 वर्ष निघून गेली, आताची 5 वर्ष जायची वेळ आली, त्याच्या संबंधीचा काही निकाल त्यांनी घेतला नाही. धनगर समाजामध्ये अस्वस्थता त्यामुळे आहे की तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर किंवा राज्य आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये हा निकाल घेणार होता, आता इतकी वर्ष होऊन गेली तरी तुम्ही नाही निकाल घेत नाही, तुम्ही फसवणूक आमची केली, ही भावना आहे. त्याच्यामुळं ही अस्वस्थता आहे. आणि त्यामुळं पहिल्यांदा जे वचन त्यांनी दिलं होतं, जे आश्वासन दिलं होतं त्याची पूर्तता त्यांनी आज करावी. आज.
मित्रांनो, शरद पवार यांच्या या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं व शरद पवार यांचे सरकार आले तर मराठा व धनगर समाजाला आरक्षण मिळू शकते का? तुम्हाला नक्की काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.